नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी हेमंत शेलार. आम्ही 2 वर्षापासून एक ताडपत्री बनवायचा कारखाना आम्ही चालू केलेला आहे. कंपनीचं नाव आपलं Jal Sahyadri Plastic Industries आहे. आम्ही प्युअर वर्जिन क्वालिटीमध्ये ताडपत्री बनवतोय. त्याची गुणवत्ता म्हणजे, ताडपत्रीची गुणवत्ता म्हणजे काय की आम्ही जी बनवलेली ताडपत्री ते असे नॉन टेरेबल आहे. हे बघ, नॉन टेरेबल म्हणजे हाताने ओढली तर फाटत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता स्पेशल म्हणजे आता आपल्याकडे भात जोडणीचा सीझन आहे, तर भात जोडणीच्या सीझनसाठी आम्ही 300 मायक्रॉन ही ISI mark ताडपत्री बनवलेली आहे, जेणेकरून ही ताडपत्री जे भाताचे जे धसकाट आहे ते त्याच्यामध्ये घुसत नाही आणि ते ताडपत्री तुमचं खराब होत नाही. आणि जरी ताडपत्रीला काय होलं वगैरे पडले तर आपण रिपेअरिंग किट ताडपत्रीसोबत फ्री देतोय. त्याच्यानंतर हे 300 मायक्रॉन झालं. त्याच्यानंतर हे आम्ही देतोय, हे 500 मायक्रॉन एक देतोय की हे पण ताडपत्री खूप हेवी. आणि जर तुम्हाला 400 मायक्रॉन पाहिजे असेल तर 400 मायक्रॉन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हे 400 मायक्रॉन आहे. असे एक 4-5 क्वालिटी आम्ही ताडपत्रीमध्ये तुम्हाला देतो. आणि आता ह्या सगळ्या ज्या ताडपत्र्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, या ताडपत्र्या सगळ्या आपण आपल्या स्वतःच्या कंपनीमध्ये इन हाऊसच बनवत आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खालील नंबर, स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती फोन करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून तुमची ताडपत्री हव्या त्या साईजमध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा बुक करू शकता तुम्ही.